नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तेवीस एप्रिल मंगळवार या दिवशी हनुमान जयंती आहे आणि याचप्रमाणे या दिवशी चैत्र पौर्णिमा देखील आहे. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमानजींचा जन्म झाला होता. माता अंजनी यांच्या उदरातून हनुमान यांचा जन्म झाला होता. हनुमान जन्मोत्सव हा सकाळी सूर्योदयापूर्वी साजरा केला जातो. या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून हनुमान जन्मोत्सव साजरा करायचा आहे. त्याचप्रमाणे आपण दिवसभरात केव्हाही हनुमानाची पूजा तुम्ही घरी करू शकतात किंवा मंदिरात जाऊन देखील करू शकतात. याचबरोबर या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय देखील करायचे आहे, काही सेवा करायची आहे. बघा, आपण या व्हिडिओमध्ये एक सेवा किंवा उपाय बघणार आहोत. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकतात. आज तुम्हाला या झाडाला स्पर्श करायचा आहे. यामुळे तुमची गरिबी नावालाही राहणार नाही. कठीणातील कठीण इच्छा देखील तुमची शंभर टक्के पूर्ण होणार आहे. असा हा अत्यंत प्रभावी उपाय सेवा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर अशीच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या दिवशी जर का तुम्ही या झाडाला स्पर्श केला, या झाडाची जर का पूजा केली तर बघा गरिबी तुम्हाला नावालाही उरणार नाही. तुमच्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होतील. तुमच्या मागची सात पिढ्यांची दारिद्र्य दारिद्र्य नष्ट होणार आहे. इतका प्रभावी असा हा उपाय आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा प्रत्येक झाडाला एक वेगळं विशेष महत्त्व आहे. प्रत्येक तिथीला प्रत्येक झाडाला वेगळं महत्त्व असल्यामुळे आपण जर का अशा विशिष्ट तिथीला त्या त्या झाडांना स्पर्श केला, त्या त्या झाडांची जर का पूजा केली तर बघा आपल्याला चमत्कारिक फायदे होतात. आणि अशाच विशिष्ट झाडांची जर का आपण या तिथीला पूजा केली किंवा स्पर्श केला तर आपलं नशीब हे बदलल्याशिवाय राहत नाही. तर अशाच काही झाडांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला या झाडांपैकी एक झाडाला जरी स्पर्श करायला शक्य झालं तरी देखील तुमचं नशीब हे बदलणार आहे. तुमची सात पिढ्यांची दारिद्र्य ही नष्ट होणार आहे. तुम्हाला पाचही झाडांना जर का स्पर्श करायला किंवा पूजा करायला शक्य झाल्यास तुम्ही करू शकतात किंवा यापैकी कोणत्याही एका झाडाला तुम्ही स्पर्श केला तरी देखील चालणार आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी जर का तुम्ही या झाडाला स्पर्श केला तर साक्षात हनुमान तुमच्या जीवनातील सर्व संकट अडचणी नष्ट करतात. त्याच्यात सर्वात पहिलं झाड म्हणजे पिंपळाचं झाड. हनुमान जयंतीला पिंपळाच्या झाडाला स्पर्श करणं खूप महत्त्वाचं आहे. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करणे खूप उत्तम मानलं गेलं आहे. तुम्ही जर का या दिवशी पिंपळाच्या झाडाला स्पर्श केला, पिंपळाच्या झाडाची पूजा केली, पिंपळाच्या झाडाखाली जर का तुपाचा किंवा मोहरीचा दिवा प्रज्वलित केला तर बघा यामुळे हनुमानजी तुमचे सर्व संकट हे दूर करतात. तुमच्या आयुष्यात असलेली गरिबी, दरिद्री ही नष्ट होते. पिंपळाची पानं ही हनुमानाला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला आवर्जून पिंपळाची पानं आपल्याला हनुमानजींना अर्पण करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला पिंपळाच्या झाडाला पाणी म्हणजे जल अर्पण करायचं आहे, तिळाचा किंवा मोहरीचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि अकरा प्रदक्षिणा तुम्हाला घालायच्या आहे. पिंपळाच्या झाडामध्ये पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांचा वास असतो. त्याचप्रमाणे पौर्णिमेच्या दिवशी आणि अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या वृक्षामध्ये आपल्या पितरांचा वास असतो. तुम्ही जर का पिंपळाच्या वृक्षाची प्रत्येक वेळेस किंवा दररोज पूजा केली तर तुम्हाला माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांचे आशीर्वाद प्राप्त होतीलच. त्याचबरोबर आपल्याला पितृदोषातून देखील आपली सुटका होते, आपल्याला आपल्या पितरांचा देखील आशीर्वाद प्राप्त होतो. त्यामुळेच हनुमानजींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी पिंपळाच्या वृक्षाची पूजा करायची आहे. यानंतर तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाच्या एका पानावर, बघा आपल्याला पान तोडायचं नाही, पिंपळाच्या झाडाला जे पान आहे त्या पानावर आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्यात पाणी टाकून याची पेस्ट करायची आणि पिंपळाच्या झाडाची एक काडी घ्यायची. त्या काडीने तुम्हाला त्या पिंपळाच्या झाडावर तुमची इच्छा लिहायची आहे, तुमची इच्छा लिहायची आहे आणि तुम्हाला पिंपळाच्या वृक्षापाशी तुमची इच्छा ही प्रकट करायची आहे. पिंपळाच्या झाडावर तुम्हाला तुमचा उजवा हात ठेवायचा आहे आणि यानंतर या वृक्षाला तुमची मनोमन इच्छा सांगायची आहे. बघा हनुमानजींच्या जन्मोत्सवाच्या दिवशी तुम्ही जर का तुमची इच्छा पिंपळाच्या वृक्षाला प्रकट केली, सांगितली तर ही इच्छा नक्कीच तुमची पूर्ण होणार आहे. यानंतर आपल्याला पुढचं पवित्र झाड म्हणजे तुळस. बघा तुळस ही माता लक्ष्मीचं रूप आहे. तुळशीला आपण माता लक्ष्मीचं माता लक्ष्मी म्हणत असतो आणि तुळस ही माता लक्ष्मीला आणि श्रीहरी भगवान विष्णू यांना अतिशय प्रिय आहे. जर का आपण दररोज तुळशीची सेवा केली, तुळशीची जर का पूजा केली तर यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न राहते, आपल्या घरात अखंड वास करते. पौर्णिमेच्या दिवशी तुळशीमध्ये माता लक्ष्मी वास करत असते आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी बघा चैत्र पौर्णिमा आहे, या दिवशी आपल्याला तुळशी मातेची पूजा करायची आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला तुळशी समोर लावायचा आहे. शक्य झाल्यास अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहे. प्रदक्षिणा मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं नामस्मरण जप आपल्याला करायचा आहे आणि तुळशी मातेला आपल्याला मनोमन नमस्कार करायचा आहे. यानंतर आपला उजवा हात हा तुळशीला लावायचा आहे आणि मनोमन आपली इच्छा व्यक्त करायची आहे. बघा यामुळे आपली इच्छा ही नक्कीच पूर्ण होते, आपल्या सर्व अडचणी ह्या नष्ट होतात. यानंतर पुढचं झाड आहे ते म्हणजे रुईचं झाड.
रुईचं झाड किंवा रुईची पानं ही भगवान ही हनुमानाला अतिशय प्रिय आहे. बघा, रुईची पानं, रुईचं झाड हे हनुमानाला अतिशय प्रिय आहे. प्रत्येक मंगळवारी किंवा शनिवारी रुईच्या पानांची माळ ही हनुमंतांना घातली जाते. यामुळे हनुमंत आपल्यावर प्रसन्न होत असतात. आणि आज हनुमान जन्मोत्सव असल्यामुळे आपल्याला आवर्जून ह्या झाडाची पूजा करायची आहे, या झाडाला स्पर्श करायचा आहे. तुम्हाला आज या झाडाला जल अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि यानंतर तुम्हाला अकरा प्रदक्षिणा मारायची आहे. अकरा प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर तुम्हाला या झाडाला स्पर्श करायचा आहे, हात लावायचा आहे आणि मनोमन तुमची इच्छा ही व्यक्त करायची आहे. बघा, यामुळे तुमची इच्छा पूर्ण होतेच. त्याचप्रमाणे तुम्हाला हनुमंत तुमच्या सर्व संकटातून मुक्त करतात, तुमच्या सर्व संकट, अडचणी, दारिद्र्य हे नष्ट करतात. शक्य झाल्यास तुम्हाला हनुमान जयंतीला, हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी तुम्हाला रुईच्या पानं किंवा रुईच्या पानांची माळ हनुमंताला तुम्हाला अर्पण करायची आहे. यामुळे तुमच्या जीवनातील सर्व संकट हे नष्ट होतात. त्याचप्रमाणे या झाडाला स्पर्श करून तुम्हाला तुमची मनोमन इच्छा व्यक्त करायची आहे. यामुळे बघा तुमची संपत्तीत वाढ होणार आहे, तुमच्याकडे लक्ष्मी आकर्षित होते, लक्ष्मी ही तुमच्याकडे येऊ लागते. इतकं महत्त्व या रुईच्या झाडाला देखील आहे. यानंतर पुढचं वृक्ष म्हणजे शमीचं वृक्ष. तुम्ही जर का दररोज नित्यसेवेत किंवा दररोज शमीच्या वृक्षाची पूजा केली, जल अर्पण केलं, रोज दिवा लावलात, यामुळे तुमच्या धनात वाढ होते, तुमच्या संपत्तीत वाढ होते, तुमच्या व्यवसायात प्रगती होते, तुमच्या नोकरीमध्ये तुमची प्रगती होते. त्याचबरोबर आपल्याला आज चैत्र पौर्णिमेच्या दिवशी, हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी या वृक्षाला स्पर्श करून आपली इच्छा मनोमन व्यक्त करायची आहे. अगोदर तुम्हाला या वृक्षाला जल अर्पण करायचं आहे, वृक्षाची तुम्हाला पूजा करायची आहे, अकरा प्रदक्षिणा मारायची आहे आणि या वृक्षाला स्पर्श करून मनोमन तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. शमीपत्र हे भगवान शंकराला अतिशय प्रिय आहे आणि त्याचप्रमाणे भ-, हनुमान हे भगवान शंकरांचेच एक अवतार मानले जातात. त्यामुळे तुम्हाला आज शमीच्या झाडाची, शमीच्या वृक्षाची पूजा करायची आहे. शक्य झाल्यास शमीच्या झाडाची पानं तुम्हाला हनुमंताला अर्पण करायची आहे. यानंतरचं पुढचं झाड म्हणजे केळीचं झाड. केळीच्या झाडामध्ये भगवान श्रीहरी विष्णू यांचा वास असतो, आपल्या सर्वांना माहिती आहेच. आपण जर का केळीच्या झाडाची पूजा केली, दररोज पूजा केली किंवा प्रत्येक गुरुवारी तुम्ही केळीच्या झाडाला जल अर्पण केलं, अ, केळीच्या झाडासमोर जर का तुपाचा दिवा लावला तर यामुळे श्रीहरी भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यामुळे माता लक्ष्मी आपोआप आपल्यावर प्रसन्न होते. आणि यामुळे आपण जर का संकटात असेल किंवा कर्जात असेल किंवा आपली धनहानी होत असेल, लक्ष्मी टिकत नसेल तर बघा या सर्व समस्या केळीच्या झाडामुळे आपल्या दूर होतात. आपल्याकडे लक्ष्मी येऊ लागते. केळीच्या झाडाच्या पूजेमुळे आपला गुरु हा बळकट होतो आणि जर का आपलं गुरुबळ हे चांगलं असेल तर आपल्या धंद्यात, व्यवसायात, नोकरीत आपलीही वाढ होत जाते, आपली प्रगती होत जाते. यामुळेच आपल्याला आज चैत्र पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू आपण यांची पूजा करत असतोच, त्या त्याचप्रमाणे केळीच्या वृक्षाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. शक्य झाल्यास अकरा प्रदक्षिणा घालू शकतात. तुम्हाला हळदी कुंकू अक्षता वाहून तुम्हाला या झाडाची पूजा करायची आहे. तुपाचा दिवा तुम्हाला आवर्जून लावायचा आहे आणि ह्या वृक्षाला स्पर्श करून तुमची इच्छा ही व्यक्त करायची आहे. पौर्णिमा असल्यामुळे तुम्ही या झाडाला भिजवलेली हरभऱ्याची डाळ आणि थोडा गूळ अर्पण करायचा आहे. जल अर्पण करताना तुम्ही त्यामध्ये थोडीशी हळद टाकू शकतात, कारण हळद ही गुरुचं प्रतीक आहे आणि हळद हे आपला गुरुबळ प्रकट करत असते आणि हळद ही माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही जल अर्पण करताना यामध्ये थोडीशी हळद टाकू शकतात. यानंतर तुम्ही अकरा प्रदक्षिणा मारताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि केळीच्या वृक्षाला तुम्ही हात उजवा हात लावून तुम्हाला तुमची इच्छा प्रकट करायची आहे. इच्छा तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना सांगायची आहे आणि ती पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. हे उपाय तुम्ही चैत्र पौर्णिमा आणि हनुमान जन्मोत्सव या दिवशी केले तर तुमच्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होतात, तुमच्या घराची प्रगती होते. तर तुम्हाला जी झाडं सांगितलेली आहे यापैकी तुम्ही एका जरी झाडाची पूजा केली तरी चालणार आहे. तुम्हाला जितक्या झाडांची पूजा करणं शक्य असेल तुम्ही तितक्या झाडांची पूजा करू शकतात किंवा ही सर्व झाडं तुमच्या घराच्या आजूबाजूला किंवा तुमच्या घराच्या बाहेर असतील तर तुम्ही सर्व वृक्षांची, सर्व झाडांची पूजाही आवर्जून करायची आहे. कारण चैत्र पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी जर का आपण ही सेवा, ही उपाय केले तर यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर शंभर टक्के प्रसन्न होते. श्रीहरी भगवान विष्णू यांचे आशीर्वाद आपल्याला शंभर टक्के मिळत असतात. त्यामुळे आवर्जून तुम्ही ह्या वृक्षाची पूजाही करायची आहे. दिवसभरात केव्हाही तुम्ही ही पूजा किंवा स्पर्श किंवा ह्या सेवा करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.